दिंडोरी तालुक्यातील रवळगाव क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. तीन फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेचे मान्यवरांच्या हस्ते आज उद्घाटन संपन्न झाल्यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. क्रीडा क्षेत्रातून जास्तीत जास्त खेळाडू तयार व्हावे यासाठी ग्रामपंचायत सदस्य पिंपळणारे मनोज हिरामण खांदवे यांनी या स्पर्धेचे आयोजन केले असून यात चौसष्ट संघाने सहभाग घेतला. गेल्या तीन वर्षांपासून या स्पर्धा घेतल्या जात आहे. प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये मनोज खांदवे यांच्या वतीने दिले जाणार आहे. टायगर स्टार क्रिकेट क्लब स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न करत आहे. ग्रामपंचायत सदस्य पिंपळणारे मनोज आप्पा खांदवे आणि जिल्हा परिषद सदस्य प्रकाश वडजे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी रवळगाव चषक भरवण्यात आलेला आहे. तरी ज्या रवळगाव चषकासाठी रवळगाव येथील युवकांनी जे सहकार्य केलं व ज्या चौसष्ट टीमांनी उत्सुकता दाखवली की चौसष्ट टीमा एवढ्या छोट्याशा खेड्यामध्ये येऊन आणि क्रिकेटची किती आवड आहे याच्यातून समजतं की आज चौसष्ट गावांमधून टीमा इथं खेळण्यासाठी आल्या आहे. तर यालाच आज मगाशी सांगितलं, जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठे लोकप्रियता खेळ म्हणजे क्रिकेट आहे आणि त्या क्रिकेटसाठी तो आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो व आमचे सर्व मार्गदर्शक उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, थांबतो.
युवकांनी व आमच्या दिंडोरी तालुक्यातील नम्रता ग्रुपने आज या ठिकाणी जो रवळगाव चषक भरवला तो निश्चितच ग्रामीण भागाच्यासाठी एक अतिशय प्रेरणादायी असा हा चषक त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे जर ग्रामीण भागामध्ये जर स्पर्धा भरवल्या तर ग्रामीण भागामध्ये जे तरुण सहकारी आहेत यांच्यामध्ये अतिशय क्रिकेटचे खेळण्याचे चांगल्या प्रकारचे गुण आहेत, त्या गुणांना विकसित करण्याचा कुठेतरी या निमित्ताने वाव मिळेल. आणि म्हणून मनोज आप्पा खांदवे असतील, आमचे सर्व सहकारी असतील, यांनी हा जो रवळगाव चषक भरवला त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छाही देतो आणि या स्पर्धेतनं चांगल्या प्रकारचे खेळाडू निर्माण होत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. विशेषतः मी संयोजकांना यासाठी धन्यवाद देईल की बिना राजकीय व्यासपीठाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी सर्वांना एकत्र आणून हा चषक भरवला, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
यावेळी अनुसया टोंगारे, सरपंच रवळगाव, सुनील भाऊ केदारे, कादवा कारखाना संचालक शशीमामा गामणे, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश वडजे, राजेंद्र भाऊ उपाडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष श्यामभाऊ बोडके, संजय बोडके, श्यामभाऊ हिरे, संजूभाऊ घाडगे, बाळासाहेब खांदवे, भाऊसाहेब गीते, कांतीलालजी लहिरे, ज्ञानेश्वर बोडके, आबासाहेब आपसुंदे, मनोज दादा खांदवे, संतोष भाऊ रहेरे, कृष्णाभाऊ मातेरे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.